विचार विचारमंचावर उपस्थित या देशाचे नेते आदरणीय शरद पवारजी आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलजी शिवसेनेचे नेते संजय राऊतजी अशोक ढवळेजी आणि विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या बंधूंना आणि भगिनी गुरबार आणि शहापूर दोघांना म्हणजे सगळ्यांना माहित असेल कि ह्या दोन्ही तालुक्यांशी साहेबांचा भावनिक नात आहे साहेबांच्या एका हाकेवरती या दोन्ही तालुक्यात एका माधू बरोधरा आणि तिकडनं गोपीराम पवार या दोघांना साहेबांच्या एका हातीवरती निवडून दिलेले हात दोन तालुक्यात कोरबाड आणि शहापूर आणि सातत्याने निवडून दिले आणि साहेबांचं प्रेम किती आहे त्या जरा विषय बदलून बोलतोय गोटीराम पवार साहेबांच्या खूप जवळचे गोटीराम पवारांच्या मुलाला कोरोना झाला कोरोना झाल्यानंतर तो अत्यंत वाईट स्थितीत होता सिरियस होता मला सकाळी साहेबांचा फोन आला की जितेंद्र आपल्याला अँब्युलन्स अरेंज करावी लागेल त्याला इथं मुंबईला आणावं लागेल आणि कुठल्याही परिस्थितीत खोटीराम भाऊला मदत झाली पाहिजे हे माणसाचं मन किती उतार असत त्यांचा मुलगा तोपर्यंत तो सोडून गेलेला होता संबंध खराब झालेले होते तो विरोधात काम करत होता पण माझ्या एका सहकार्याने आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी मला जर हात मारली आहे तर त्याला मी हो देणार असा हा विशाल हृदयाचा माणूस सगळे प्रयत्न झाले आणि आमचे मित्र तिथे कमळाचा प्रचार करत हरकत नाही पण ह्या विशाल हृदयाच्या माणसाने कधीच मनात ठेवलं नाही की कोण कुठे आणि कोण कुठे राजकारण करताना सगळ्यांना मदत झाली पाहिजे तो विरोधात असलाच चालेल तरीही मदत झाली पाहिजे ही साहेबांची माग आज मीडिया आम्हाला इथे अनेक आदिवासी भगिनी दिसतायेत तर तर आदिवासी समाज घाबरलाय नाही कि संविधान बदललं तर आपलं काय होणार ही खरी गोष्ट आहे तुम्ही बघितला भगिनीनं तर उत्पदी मुरुन ते आदिवासी आहेत महिला आहेत पंतप्रधान झाल्यानंतर दोन मोठी उद्घाटन झाली एक राम मंदिराच झालं त्याचं नाव जर कोणी सांगू शकलं तर भाग्यवान कोणतरी सात महाराज होते पण मला माहीत नाव नाही माहित पण ते खरं उद्घाटन हे द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते व्हायला हवं होतं पण त्यांना डावल गेलं की फक्त एका करण्यासाठी त्या आदिवासी होत्या आणि महिला होत्या आणि मनुस्मृतीमध्ये महिलेला स्थान नाही संविधानात आहे आणि म्हणून त्यांना संविधान बाजूला करायचं राम मंदिराचं उद्घाटन एवढ्या मोठ्या वास्तूच उद्घाटन करताय समस्त भारताच्या मंदिराचं उद्घाटन करताय आदिवासी पेक्षा जास्त नातं रामाशी कोणाचं असू शकत सगळीची गोष्ट पुरं खाणारा राम आमचा कधी मुर्मूला राम मंदिराच्या उद्घाटनाला बोलवलं सुद्धा नाही त्या आमच्या आदिवासी भगिनीला राष्ट्रपतींच्या घरामध्ये लावून बंद करून राष्ट्रपतीच्या टाळ्याची सावी मोदींनी आपल्या किशाट ठेवली आहे कधी बाहेर पडायचं मी सांगीन तेव्हा परवा एक चित्र दिसलं माननीय लालकृष्ण अडवाणी यांची तब्येत खरच फरक खराब आहे आणि म्हणून त्यांना घरी जाऊन भारतरत्न देण्यात आलं दे। भारतरत्न देताना माननीय पंतप्रधान आणि लालकृष्ण आडवाणी बसलेले होते आणि आमच्या द्रौपदी मुर्मू अशा गरीबासारख्या उभ्या होत्या हा त्यांचा नाही हा समस्त महिलांचा अपमान आहे हा राष्ट्रपती पदाचा अपमान आहे आणि हा समस्त आदिवासी बांधवांचा अपमान आहे हे मुद्दाहून केलं जात कारण त्यांना हे मानलंच नाही की आदिवासी एवढा वरती चाललाय का नाही आदिवासी जे चंद्रपट्ट क्लिअर करत संविधान बदलायचं आहे कशासाठी बदलायचंय आरक्षण द्यायचं नाही तुम्हाला तुमची मोठी झालेली त्यांना बघवत नाही ती दलितांची असो ती ओबीसीची असो नाही तर ती आदिवासांची असो पण त्यांना बघवत नाही की आमच्यापेक्षा पुढे कसे चालले आणि म्हणून त्यांना संविधान बदलायचंय आपली लोकशाही संसदीय लोकशाही आज तिथे जवळजवळ बेचाळीस चव्वेचाळीस आदिवासी खासदार आहेत ते संसदीय लोकशाही संपली तर तुमचा एकही आदिवासी खासदार लोकसभेत दिसणार नाही आणि त्यामुळे ह्या वेळेस मतदान हे लोकशाही वाचवण्यासाठी करायचंय आणि मला माहिती आहे की आदिवासी हा मनात चिडलेला आहे काय दोष होता हे म्हणून सोरेनचा एक आदिवासी माणूस त्याला थमका आमच्याकडे नाही तर तुला मध्ये टाकवायचं सांगून त्याला मध्ये टाकला त्याची बायको वनवण वन फिरते पण तिने राज्य कोसळू दिलेलं नाही काय पद्धत आहे अरविंद केजरीवालांना मध्ये टाकलं ते स्वतः लढतायत पण एका आदिवासी माणसाचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं त्याची राज्य व्यवस्था उद्ध्वस्त करायची हा आदिवासी माणसाचा अपमान आहे आणि शहापूर तालुका हा आदिवासींचा तालुका आहे आणि म्हणून या तालुक्यामध्ये आव्हान करतो की हे जे तुमच्यावर अन्याय करणार सरकार बसवलंय ना तुम्हाला गरीब करणार आहे सरकार याच जिल्ह्यातनं साड्या वाटण्यात आल्या होत्या मला अभिमान आहे आदिवासी भगिनींचा त्यांनी त्या साड्या बघितल्या आणि त्या साड्यांचा कपडा बघितल्यानंतर तहसीलदाराच्या तोंडावरच मारल्या त्या साड्या अरे सगळ्या खऱ्या याच्यावर विश्वास ठेवा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत संविधान बदलू द्यायचं नाही मला माहिती आहे संविधान बदललं म्हणजे ओबीसी बी सी एसटी एस टी यांच्यावर अन्याय करण्यासारखं आहे तुमच्या आहेत त्या आपण नोकऱ्या गायब होतील तेव्हा हे संविधान बदलू नये आणि या देशाची लोकशाही वाचवली पाहिजे याच्यासाठी आपल्याला लढायचं मी अधिक काळ घेणार नाही पण जाता जाता मला ठाण्याच्या विषयावर बोलावं ठाण्यामध्ये था। जे काही झालं मला माहिती आहे हा जिल्हा तालुका हा अतिशय भावनिक तालुका आहे इथे शरद पवार प्रेमी हे सत्तर सालापासून इथे आहेत जेव्हा जेव्हा येतो तेव्हा म्हातारी पुतारी माणसं येऊन मला भेटतात की आम्ही या साहेबांबरोबर बहात्तर साला बसणार आहोत आम्ही साहेबांबरोबर पंच्याहत्तर साला ह्या दोन घटनांनी महाराष्ट्राची मान खाली घातली ते काही चांगलं सा झालं नाही ज्या पद्धतीने शरद पवारांना स्वतःच्याच पक्षामध्ये त्रास देण्यात आला मुख्य प्रवास स्वतःच एक चिन्ह घेतलं आणि स्वतःच एक विश्व निर्माण केलं सकाळी उठायचं आणि सरद पवारांच्या घरी जायचं चला बीजेपीत जाऊया चला बीजेपीत जाऊया चला बी जाऊया ते अखिलेश म्हणाले तुम्हाला जायचं तर जा पण मी काही घेत नाही प्रयत्न की शरद पवार साहेबांनाच घरायच्या बाहेर उतरले पण आमच्या सारखी प्रेमळ कार्यकर्ते जे बसून त्यांना असे जाऊ देणार नव्हते शरद पवार असा अशा गोष्टींना घाबरत नाही अनेक वेळा पक्ष निर्माण केले आमदार निवडून आणले माधुवादाला कसे निवडून आले कुठल्या चिन्हावर निवडून आले तर आणले ना त्या शरद पवारांना संपवण्याची सुपारी अजित पवार छगन भुजबळ सुनील तटकरे प्रफुल पटेल यांना बीजेपीने दिली आणि तोच अनुभव आपल्याला निवडणुकीच्या भर आला की शरद पवारांना संपवण्याची जबाबदारी आमची आहे कोण बोल चंद्रकांत पाटील शरद पवारांना कोणाचा पाप या भारतात संपू शकत नाही या अख्या पालघरकरांना माहिती काय पद्धत ते ते कधी जाणार याची जणू काय वाट बघतात काय म्हणाले ते प्रधानमंत्री काय म्हणाले भटकती आत्मा भटकती आत्मा कशाला म्हणतात अरे लोकांच्या मनात घर आणि उदयात घर बसून केलेला माणूस आहे हा नाही हा महाराष्ट्राचा हृदय मुगल महाराष्ट्राचा धडधडचा हृदय तुम्ही काय शब्द मडकी काय वापरता त्या मध्ये अरे ह्या माणसावरती काळ्या जाऊन काय परिणाम होणार आहे काय उलट्या पिसाचे हजार कोवडे कापडे तरी काय परिणाम होईल साहेबांवर तू खरं सांग त्याला उलट्या पिसाचे कोपड्यांबद्दल भरतोच माहितीये दुसरा, हा माणूस काल परवा मोदी साहेब म्हणाले शरद पवारची या दन्य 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 दन्य। जा तो साथ आहे अरे यायचं असते तर कधी झाले असते आणि ते अजित पवार बरोबर कशाला आले असते ते स्वतः आले असते ना तुम्ही अजित पवारांचा नाव घेऊन शकता तुम्ही अजित पवारांबरोबर या अरे काय धन्य झाली अजित पवार सांगितलं नाही जे आमदारांना जायचं असेल जा मी एकटा राहील पण मी माझ्या विचारांची प्रामाणिक राहील त्यांना तुम्ही सांगता हे आमच्या बरोबर इच्छा पूर्ण करतो तुम्ही काय इच्छा पूर्ण करणार हे महाराष्ट्राची जनता त्यांच्या मनातली फक्त इच्छा पूर्ण करणार याची खात्री आहे आम्हाला आपलं आपलं अख्खं घर असं उभं तुकट्यांना बघितलं तरी पोरीने आणि बापाने पक्षाची गद्दारी नाही केली पक्षाशी इमान राखलं पक्षाच्या कार्यकर्त्यांना हिंमत दिली आणि सांगितलं तुम्ही लढा मी तुमच्या पुढे आहे तुमच्या मागे नाही मी तुमच्या पुढे पहिला वार मी झेलेन आणि मत कार्य करतील ते सरत्व त्यांनी उद्धव ठाकरे बरोबर केलं उद्धव ठाकरे गंभीर आजारी होते त्यांच्या मानेच ऑपरेशन झालं संजय राऊत त्यांना डिटेल माहिती असतील तर माझ्या अंदाजाने सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांमध्ये माझा शेवटचा फोन त्यांच्याशी झाला तर मला त्यांचा आवाजात दुःख वाटलं मग जिथे जर मी ऑपरेशन करायला जातो उद्या सकाळी ऍडमिट होतोय मानेचं ऑपरेशन आहे तर गंभीर ऑपरेशन आहे मंत्रिमंडळ थोडं सांभाळून घ्या मी परत येईन तेव्हा भेटू असा हृदयाच गप्पा असा हल्ला पण त्यांच्या त्या आजारपणाच्या रचला गेला आणि त्या कटाचे सूत्रधार ठाण्यातले ठाण्यातले त्या कटातले सूत्रधार ठाण्यातले ज्यांना ठाण्याने मोक केलं या शिवसेनेला ठाण्याने मोक केलं या बाळासाहेबांचं ठाण्यावर नितांत प्रेम होत म्हणून बाळासाहेबांना पहिला नगराध्यक्ष ठाणे शहरात या ठाण्याचं नाव बदनाम झालं कारण त्या ठाण्याच गद्दारी आणि त्यामुळे मी तुम्हाला विनम्रपणाने आव्हान करण्यासाठी आलोय आव्हान नाही तुमच्या तुमच्याकडनं ना वचन घेण्यासाठी आलोय तुम्हाला शपथ घालण्यासाठी आलो आहे तुम्हाला कसली नाही एक संविधानाची शपथ आहे द्रौपदी मुर्मूच्या झालेल्या अपमानाची शपथ आहे या शपथ आहे हे आम्ही असं हात वरती करून तुम्ही मला वचन द्या मला शपथ तुम्हाला शपथ घालतोय सगळे आदिवासी घटने हात वरती करून द्रौपदी मुर्मूचा भेट सहन करणार नाही ही शपथ घ्या गद्दारी सहन करणार नाही ही शपथ घ्या आणि लोकशाही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार निवडून देऊ एवढंच या ठिकाणी बोलतो आपले उमेदवार बाळ्या मात्रे म्हात्रे यांची निशाणी आहे तुचारी वाजवणारा माणूस त्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाला जे पूर्वी मात्र तुम्ही करत आले ते शरद पवारांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी राहुल गांधींसाठी आपण मतदान करा आणि प्रचंड बहुमतावर लोकसभेवर पाठवा तुमचा आपला मामा मामाला लोकसभेत पाठवा एवढीच विनंती करतो रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भिंद